अहमदाबादमध्ये गेल्या वर्षी 12 जून रोजी एअर इंडियाच्या विमानाला झालेला अपघात हा जाणीवपूर्वक घडवल्याचं वृत्त आहे. पायलटने इंधन स्विच जाणून बुजून बंद केला असा निष्कर्ष अपघाताच्या तपासाच्या अहवाल काढण्यात आल्याचा दावा एका इटालियन दैनिकानं केलाय. बघूया.
12 जून 2025 रोजी अहमदाबादहून लंडनकडे निघालेलं एअर इंडियाचं बोईंग 787 ड्रीमलायनर विमान उड्डाणानंतर अवघ्या काही सेकंदात कोसळलं. 260 जणांचा बळी घेणारा हा अपघात कसा झाला याबाबत उलटसुलट चर्चा झाली. दोन्ही इंजिनांचा इंधन पुरवठा बंद झाल्यानंतर अवघ्या काही सेकंदात हे विमान कोसळलं होतं. अजित पवारांच्या विमान अपघातानंतर अहमदाबाद विमान अपघाताची अनेकांना आठवण झाली. AIB अर्थात एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरोकडून सुरू असलेल्या तपासाचा रिपोर्ट 3 आठवड्यात द्यावा असे निर्देश सुप्रीम कोर्टानं बुधवारी दिलेत. त्यातच परदेशातून या अपघाताबाबत एक बातमी येऊन धडकली आहे. एका इटालियन दैनिकानं या अपघाताच्या चौकशीचा अहवाल आल्याचा दावा केलाय. त्यात विमानाची दुर्घटना तांत्रिक बिघाडामुळे नव्हे तर जाणीवपूर्वक केलेल्या कृत्यामुळे घडली असा निष्कर्ष काढल्याचा दावा करण्यात आलाय. या विमानातील एका वैमानिकानं विमानाचे इंजिन इंधन नियंत्रण स्विच बंद केलं, त्यामुळे विमान जमिनीवर कोसळलं असा धक्कादायक निष्कर्ष चौकशी अहवालात असल्याचा दावा कोरियर डेल्ला सेरा या इटालियन दैनिकाच्या वृत्तामध्ये करण्यात आलाय. AIBनं प्रसिद्ध केलेल्या प्राथमिक अहवालातही एका पायलटनं विमानाच्या इंजिन्सना होणारा इंधन पुरवठा बंद केल्याच्या कथित घटनेचा उल्लेख होता असं सांगितलं जातं. कॉकपिटच्या व्हॉइस रेकॉर्डिंगमध्ये एका पायलटनं दुसऱ्या पायलटला तुम्ही इंधन का कट केलं असं विचारलं आणि दुसऱ्या पायलटनं मी तसं केलं नाही असं उत्तर दिल्याचं या रेकॉर्डिंगमध्ये ऐकू आल्याचा उल्लेख अहवालामध्ये होता. या निष्कर्षावर वैमानिकांच्या संघटनांनीही नाराजी व्यक्त केली आहे. कॅप्टन सुमित सबरवाल हे पायलट इन कमांड होते, तर फर्स्ट ऑफिसर क्लाइव्ह कुंदर हे सहवैमानिक होते. कॅप्टन सुमित सबरवाल नैराश्यग्रस्त होते अशा चर्चाही तेव्हा झाली. त्यावर सुमित सबरवाल यांच्या वडिलांनी तीव्र प्रतिक्रिया देत सर्व आरोप फेटाळले होते. सबरवाल हे दीर्घ अनुभव असलेले वैमानिक होते. आता इटालियन दैनिकातील वृत्तात वैमानिकावरच संशय व्यक्त करण्यात आलाय.
AI 171 Ahmedabad विमान हादसा यावर एक अहवाल आलेला आहे इटालियन, ज्यामध्ये कमांडर सुमित सबरवाल यांच्यावर आरोप येत आहे की त्यांनी ते जाणून बुजून केलेलं आहे. पायलट असोसिएशनने, त्यांच्या परिवारांनी याची आलोचना केलेली आहे. जोपर्यंत इतर समिती जसं एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन टीम व इतर अहवाल समोर येत नाही तोपर्यंत असा कोणत्याही प्रकारचा आरोप करणं चुकीचं होईल, न्यायसंगती होणार नाही.
अहमदाबाद विमान अपघाताबाबत परदेशातून हे दावे करण्यात आले असले तरी डीजीसीएचा अधिकृत अहवाल येत नाही तोपर्यंत त्यावर विश्वास ठेवणं घाईच ठरेल. पण या वृत्तानंतर आता अजित पवारांच्या विमान अपघाताबाबतही असाच सवाल केला जाऊ लागलाय.
आता अहमदाबादचा जो विमान अपघाताचा हे आलाय की पायलटने जानबुजकर बंद किया फ्युएल स्विच, म्हणजे इटालियन इंडियाचा हा रिपोर्ट आहे, ती बातमी आता मीडियावर चालते आहे. तर अशा प्रकारचं काही घातपात दादांचा झाला आहे का? तसं स्विच काही बंद केलेलं आहे का? ते विजयदुर्गला ते विमान जाणार होतं, इतकं फ्युएल त्यात भरलेलं होतं, ते अचानक त्याच ट्रिपवर कसं उतरलं?
आता न्यायालयाच्या निर्देशानुसार अहमदाबाद विमान अपघाताच्या चौकशीचा रिपोर्ट लवकरच सादर होईल अशी अपेक्षा आहे. त्यात अपघाताचं ठोस कारण समोर येईल अशी आशा करूयात.